कमी केलेल्या सोळा कामगारांना पुन्हा सेवेत घेणार, थरमॅक्स कंपनीच्या आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित. कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केलेल्या सोळा कामगारांना थरमॅक्स केमिकल कंपनी प्रशासनाने अखेर गुरुवारी कामावर घेण्याचे आश्वासन दिल्याने कामगारांनी उपोषण तात्पुरते स्थगित करत असल्याचे सांगितले. पौध येथील थरमॅक्स केमिकल कंपनी प्रशासनाने सोळा कामगारांना एप्रिल महिन्यात कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केल्याने या कामगारांवर उपासमारीची वेळ आली होती. दोन महिने पगार नसल्याने कंपनी प्रशासनाला या कामगारांनी उपोषणाचा इशारा दिला होता. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीने या कामगारांना अटीशर्तीवर कामावर घेण्याचे कंपनी प्रशासनाने मान्य केले आहे. दरम्यान संतोष बैलमारे यांनी सांगितले, मंत्री आदिती तटकरे यांच्या सूचनेनुसार कामगारांच्या पहिल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात येणार आहे.
संबंधित कामगार आमचे नेते सुधाकर घारे यांना जाऊन भेटल्यानंतर आम्ही या कामगारांचा विषय हाताळण्याची सुरुवात केली. त्यासाठी स्थानिक पी I Pawar साहेब असतील, कंपनी प्रशासनाचे कदम साहेब असतील, आज विजय साहेब, स्थानिक सरपंच आम शरदभाई, बाकी सर्व प्रमुख कार्यकर्ते मिळून आम्ही कंपनीची चर्चा केली. त्यासाठी आम्हाला तटकरे साहेबांनी, आदिताईंनी मदत केली. कंपनीबरोबर चर्चा करत असताना कंपनीला आम्ही सांगितलं का आमच्या कामगार गेले बावीस वर्ष आपल्या कंपनीत काम करतायत, अशा पद्धतीने कामावर काढणं हे चुकीचं आहे. तटकरे साहेबांनी कंपनीचे प्रतिनिधी भाईजासाहेब यांच्यावर चर्चा केली युनियन प्रतिनिधीशी आणि त्यातून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं कंपनीने आणि लवकर जे सोळा कामगारांना कंपनी कंपनीच्या पेरोलवरती कायमस्वरूपी कामावरती घेणार आहेत, त्याबद्दल कंपनी व्यवस्थापनाचे मी व माझे सर्व सहकारी धन्यवाद. हा जो प्रश्न आहे कामगारांचा उपोषणाचा प्रश्न, कामगार उपोषण करणार नाहीत आणि कं कंपनीची ज्याप्रमाणे अटी शर्ती आहेत त्या मान्य करून कंपनीला सहकार्य करण्याचे सोळा कामगारांनी मान्य केलेलं आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे, सरपंच दीपाली पाटील, पोलीस निरीक्षक सचिन पवार, कंपनी कन्सल्टंट सुनील कदम, व्यवस्थापक दिलीप कदम, एच आर विजय सियाक, शशी साळुंके, संतोष बैलमारे यांच्यात चर्चा झाली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.